श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. पंचवीस जुलै पंचांग. व्यापारात होईल धनलाभ, नात्यात येईल गोडवा. मेष ते मीनपैकी या राशींवर असणार स्वामींची कृपा. पहा तुमचा कसा असेल गुरुवार. आज पंचवीस जुलै दोन हजार चोवीस गुरुवार रोजी आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाची पंचमी तिथी आहे. आजच्या दिवशी पूर्वा भाद्रपदा नक्षत्र दुपारी चार वाजून पंधरा मिनिटपर्यंत असेल. त्यानंतर उत्तरा भाद्रपदा नक्षत्र सुरू होईल. आजचा राहू काळ दुपारी दोन वाजून तेवीस मिनिटांपासून सुरू होईल ते दुपारी चार वाजेपर्यंत असेल. पंचांगानुसार आजच्या दिवशी शोभन योग आणि अतिगंड योग असणार आहे. तर जुलै महिन्याचा शेवटचा गुरुवार मेष ते मीन राशीच्या व्यक्तींना कसा जाईल हे जाणून घेऊया. त्याआधी हा व्हिडिओ वीस लोकांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मेष राशी, शांतता अधिक प्रिय असेल. सारासार विचार करूनच कृती करा. संयम सोडून चालणार नाही. मनातील नसत्या चिंता काढून टाकाव्यात. आपल्या आवडत्या देवतेची उपासना करावी. वृषभ राशी, मनातील इच्छा पूर्ण करून घ्याल. संमिश्र घटनांचा दिवस. हातातील कला सादर करता येईल. कौशल्याच्या जोरावर कामे कराल. कौटुंबिक खर्च वाढू शकतो. मिथुन राशी, कामाला चांगला वेग येईल. काही क्षुल्लक समस्येतून मार्ग निघेल. अधिकाराचा वापर करण्याची संधी मिळेल. मन प्रसन्न राहील. मित्रांशी वाद घालू नयेत. कर्क राशी, चिडचिड न करता कामाला गती द्या. छानछोकीसाठी खर्च कराल. व्यापारातून चांगला लाभ होईल. कौटुंबिक जबाबदारी पेलाल. अनावश्यक खर्चाला आळा घालावा लागेल. सिंह राशी, आत्मविश्वास कायम ठेवावा. अचानक धनलाभ संभवतो. मनाच्या चंचलतेला आवर घाला. वरिष्ठांचे धोरण लक्षात घ्या. वैवाहिक जीवन सुखकर राहील. कन्या राशी, आपले बोलणे मधाळ ठेवावे. योग्य तर्क लावाल. समोरच्याचा रोख ओळखून वागावे. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. नोकरदार वर्गाला दिलासा मिळेल. तूळ राशी, स्वतःमध्येच रमण्यात वेळ जाईल. कोणत्याही विषयाचा पूर्ण अभ्यास करूनच उत्तर द्या. तिखट पदार्थ खाणे टाळावे. मौल्यवान वस्तू सांभाळाव्यात. कामातून समाधान मिळेल. वृश्चिक राशी, पोटाचे आरोग्य सांभाळावे. लोक तुमचा सल्ला ऐकतील. गरजूंना मदत कराल. परोपकाराची संधी मिळेल. संशयवृत्तीला आळा घाला.
धनुराशी. घेतलेल्या कष्टाचे फळ मिळेल. घरातील लोकांचे सहकार्य मिळेल. विद्यार्थ्यांचे प्रश्न सुटतील. कौटुंबिक कामात अधिक वेळ जाईल. संयमाने परिस्थिती हाताळावी. मकर राशी. स्वतःच्याच आनंदात रममाण व्हाल. जवळचा प्रवास कराल. मित्रांची गाठ पडेल. जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. भागीदारीत खुश असाल. कुंभ राशी. जुन्या विचारात गुंतून राहू नका. आवडीबाबत दक्ष राहाल. करमणुकीत वेळ घालवाल. कर्तृत्वाला चांगला वाव मिळेल. मानसिक शांतता जपावी. मीन राशी. आपला संयम सुटू देऊ नका. घराबाहेर प्रतिष्ठा लाभेल. मुलांकडून शुभ वार्ता मिळतील. नवीन सुरुवात दिलासादायक असेल. जुने मित्र भेटतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.